आपण पाहाल तर पलावा ब्रिजचं जे आंदोलन झालं होतं, त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे एकत्र येऊन तिथे आंदोलन केलं होतं. महाराष्ट्रात मराठी अस्मिता टिकवण्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि यासाठी दोन्ही बंधू, ठाकरे बंधू हे मराठीच्या अस्मितेसाठी गिरगावला पाच तारखेला आंदोलन होत आहेत. यासाठी आपण आपल्या मराठीसाठी, आपल्या मायबोलीसाठी, आपल्या मातीसाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी सर्व मराठी बांधवांनी एकत्र आलं पाहिजे आणि हाच आवाज पूर्ण महाराष्ट्राचा आहे. आणि आज यासाठी दोन्ही ठाकरे बंधू महाराष्ट्रात मराठी टिकावी म्हणून एकत्र आहेत. म्हणून मी सर्व महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला आणि जे महाराष्ट्रात अमराठी लोक जे वर्षानुवर्ष राहतात त्यांनाही आवाहन करतो की आपण सर्वांनी पाच तारखेला या आंदोलनात सहभागी व्हावं. बघा, शिंदे गटाने भाजपच्या पायघड्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना मराठीची अस्मिता राहिली नाही. जर त्यांना खरंच मराठीची अस्मिता असेल तर ते आंदोलनात येतील.